Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मागील काही दिवसांपासून आपण आशा स्वयंसेविका यांच्याशी निगडीत जे काही व्हिडिओ सिरीज बनवत आहोत, त्यामध्ये जे काही बरेच व्हिडिओ असतील त्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये मला VHNSCची मीटिंग याबाबतचे व्हिडिओ बनवा किंवा VHNSCची मीटिंग सचिव आशा यांनी कशी लिहायची, त्याचं रजिस्टर वगैरे कसं बनवायचं किंवा प्रोसिडिंग कशी लिहायची याबाबतचा व्हिडिओ बनवा, अशा प्रकारच्या अनेक कमेंट मला आलेल्या आहेत व या कमेंट सर्व विचारात घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे व हा लेटेस्ट व्हिडिओ आहे, कारण हा मे महिन्यासाठी जी काही आमच्या इथं VHNSCची मीटिंग झाली होती त्यासाठी ती मीटिंग कशा प्रकारे लिहिलेली आहे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओमधून स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व अजून जर तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे असतील तर ते देखील कमेंटमध्ये नक्की पाठवा. तर चला मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, हे VHNSC meeting माहे मे 2024 व याची दिनांक असणार आहे 1/5/2024. म्हणजे साधारणतः मे महिन्यामध्ये आपण 1 मेला म्हणजे ज्या महाराष्ट्र दिनादिवशी ही VHNSCची मीटिंग घेत असतो. त्यामुळे या VHNSCचा विषय सुरुवातीला आपण लिहायचा आहे. तर मी विषय अशा प्रकारे लिहिलेला आहे की महाराष्ट्र दिन, कामगार दिन व वाढते तापमान परिणाम व उपाययोजना याविषयी मार्गदर्शन. म्हणजे या दोन दिनाचं औचित्य साधून आता सध्याला जो काही उन्हाळा चालू आहे त्यामध्ये जे काही तापमान वाढत आहे व त्यामुळे अनेक प्रकारचे ज्या काही समस्या आपल्याला भेडसावत आहे, पाण्याशी संबंधित असतील किंवा उष्माघात वगैरे असेल याच्याशी संबंधित, आरोग्याशी संबंधित ज्या काही वेगवेगळ्या जे वेगवेगळे म्हणजे जे काही परिणाम वगैरे या वाढत्या तापमानाचे होत असतील व ते वाढू नये म्हणून कोणकोणत्या उपाययोजना वगैरे करायच्या यावरती मार्गदर्शन सत्रे या दिवशी आयोजित करण्यात आलेली होती व तो विषय मी असा व्यवस्थितरित्या मांडलेला आहे. त्यानंतर आता त्याचं प्रोसिडिंग आपण ज्या काही सचिव आशा हे जे काही रजिस्टर बनवत आहे त्यांनी प्रत्येक महिन्याला ज्या काही टॉपिकवरती VHNSCची मीटिंग घेण्यात आली असेल त्याचं प्रोसिडिंग सुरुवातीला लिहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की प्रोसिडिंग कशा प्रकारचं लिहिलेलं आहे. तर बघा, वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी VHNSCची मीटिंग भरवण्यात आली. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व सर्व आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी तसेच उपस्थित ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम ध्वजारोहण करण्यात आले व त्यानंतर ग्रामसभा भरवण्यात आली. म्हणजे आपण 1 मे या महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण करतो, ते सुरुवातीला मी प्रोसिडिंगमध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रसंगी महाराष्ट्राचा इतिहास सांगण्यात आला व त्याचप्रमाणे उन्हाळ्यात वाढत चाललेल्या तापमानाविषयी चर्चा करण्यात आली व प्रत्येकाने पावसाळ्याच्या आगमनानंतर झाडे लावण्याचा निर्धार करून पुढच्या वर्षी तापमान कसे कमी होईल यावर मार्गदर्शन करण्यात आले व उपस्थितांना चहा देऊन मीटिंग संपवण्यात आली. अशा प्रकारचं प्रोसिडिंगमध्ये आपण जास्त काही न लिहिता फक्त जे काही ठराविक टॉपिक त्या त्या मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आली किंवा जे काही टॉपिकवरती माहिती वगैरे सांगण्यात आली ते आपण शॉर्टमध्ये लिहायचं आहे. कारण जास्त प्रमाणात लिहित गेलं तर ही मीटिंग किंवा याचं प्रोसिडिंग खूप मोठं होणार आहे. त्यामुळे शॉर्टमध्ये परंतु उपयुक्त किंवा महत्त्वाची माहिती या मीटिंगमध्ये काय मिळाली ती आपण व्यवस्थित लिहून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण अनुक्रमणिका व उपस्थितांची नावे, पदनाम आणि स्वाक्षरी घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण अशा प्रकारे सरपंच असतील, ANM असतील, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका वगैरे असतील किंवा आपण ज्या काही आशाताई असतील, ग्रामस्थ असतील किंवा ग्रामसेवक वगैरे जे जे काही तिथे उपस्थित असतील त्या सर्वांच्या आपण स्वाक्षऱ्या जास्त प्रमाणात इथं मिळवायच्या आहेत. व अशा प्रकारे ही VHNSCची मीटिंग आपण व्यवस्थितरित्या लिहिणार आहोत. व अशा प्रकारे प्रत्येक महिन्याची मीटिंग लिहून हे ज्या काही सचिव आशा असतील त्यांनी VHNSCचं रजिस्टर बनवायचं आहे. आणि आपणही ज्या काही आशा आहोत परंतु VHNSCचे सचिव वगैरे नाहीत त्यांनी देखील आपले जे काही वाउचर जोडायचं आहे त्यामध्ये या VHNSCचा विषय आणि दिनांक भरून व्यवस्थित तिथे उपस्थित लोकांच्या स्वाक्षऱ्या वगैरे घेऊन आपण ते आपल्या मंथली वाउचरला जोडून सादर करायचं आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.